सदलगा पोलीस स्थानकात एस आय श्री मल्लप्पा अकोळे यांचा विद्यासागर भवन कार्यालयात समारंभ संपन्न सदलगा शहरातील श्री मल्लाप्पा अकोळे यांनी सदलगा शहरातील पोलीस स्टेशन मधून अखंड एकतीस वर्ष सेवेनंतर एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त झाले त्यांचा शहर सदलगा शहरवासियांच्या वतीनं जंगी नागरी सत्कार विद्यासागर भवन कार्यालयात साजरा करण्यात आला प्रारंभी परमपूज्य विद्यासागर महाराज प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन कार्यक्रमानंतर माजी मुख्याध्यापक श्री बी एस गुंडकल्ले श्री विजी पत्तार प्रकाश पाटील अधिनाथ गिजुने आनंद पाटील माजी नगराध्यक्ष बसवराज गुंडकल्ले उदय कुमार पाटील पा या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत मल्प्पा अक्कोळे व वैशाली अक्कोळे या उभयतांचा सर्वांच्या उपस्थितीत शाळ श्रीफळ पुष्पमाला व सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला याचवेळी सदरगा पोलीस ठाण्यात सदरगा परिसर पत्रकार मंडळ कोगनोळे परिवार मलिकवाड बेडकेहाळ भोज मित्रमंडळ त्याचबरोबर अनेक संघ संस्था शासकीय कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी त्यांचं शाल श्रीफळ पुष्पगुच्छ देऊन देऊन सत्कार केला या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मानिक चंदगडे यांनी केलं तर के आभार प्रदर्शन महावीर हुद्दार यांनी केलं या सत्कार समारंभ प्रसंगी सदलगाव शहरातील आजूबाजूच्या खेड्यातील पाचशे ते सहाशे नागरिक वन्य राजकीय नेते मंडळी मान्यवर उपस्थित होते सर्व उपस्थितांना स्नेह भोजनाचं आयोजन करण्यात आलं होतं सदलगाव शहर प्रतिनिधी अनासाहेब कदम व अमर माने मलिकवार